मॅनिफेस्टेशन टेक्निक्स करतो. काय काय हवंय ना, विक्टीम नाही, मला हे नाही, हे नाही, हे नाही, दुःख निगेटिव्ह, दुःख निगेटिव्ह नाही. मी मिळवलं, मी मिळवते, मी प्रयत्न करते, माझ्याजवळ आहे, माझ्याजवळ घर आहे, माझ्याजवळ खूप नोकरी आहे, मला जे काय हवे ते आहे. या भूमिकेत आपण राहू लागतो, अबंडन्स मध्ये राहू लागतो. जे काही हवंय ते मिळाल्याच भावनेत राहू लागतो. कालही इन दिल्या, जे हवंय ते मिळालंय. फ्लॅशबॅक बघा, मला हवंय हे, अरे वा नवीन घर झालं वाटतं माझं, मला हॉल असा होता तशाचा तसा मिळाला. असं हे बघायला शिका. फ्लॅशबॅक झाली घटना म्हणजे मॅनिफेस्टेशन. हे भाग एक त्यावर आहे मॅनिफेस्टेशन, तोही फेज आपण पार केलाय आता. आणि आता आपण स्टेज थ्री बघा, चॅनलर कॉन्शियसनेस म्हणजे spiritual practice, meditation, visioning, affirmation, prayer. काय करतोय आपल्या meditation मध्ये आपण सगळं वापरतोय ही टेक्निक. meditation आपले जे मल्टिपल थेरपी आहेत, व्हायब्रेशन थेरपी आहे, म्युझिक फ्रिक्वेन्सी सिलेक्ट केल्या हव्या त्या, तुम्हाला अफर्मेशन्स हवे ते दिलेले आहेत, जे हवं आहे तेच दिलेलं आहे. असं मल्टी टेक्निक्सनी आपण या कॉन्शियसनेसला हवंय. तर phase three he the opportunity to give up ego and a sense of separation. म्हणजे आता आपण सेपरेट नाही, तुम्ही आणि मी सेम. म्हणजे दुसऱ्यांसाठी जेव्हा आपण काम करायला लागतो त्यावेळेला खरं वननेस मध्ये येतो. मी वननेस मध्ये आहे, तुम्ही आणि मी एक असं म्हणून चालत नसतं. आपण काम करायला लागलो की वननेस कडे जायला लागलो, मग आपण हायर लेवलला आलो. किती जण काम करतात आपल्यापैकी? कालच प्रश्न विचारला, आजही विचारते. काल प्रश्न टाकला की व्हिडिओ कोण शेअर करेल, तर बघा. तर मग आता स्टेज इथे स्टेज थ्री ला बघा, God express in through and as me. म्हणजे आपण जे म्हणतो ना की मीच क्रिएटर आहे, मीच गॉड आहे, यांची स्टेज थ्री आहे बघा. जे अजूनही दुसऱ्याला गॉड म्हणतात ना ते स्टेजवर टू वरच आहेत. त्यामुळे पहिला ऍक्सेप्टन्स फार महत्वाचे. जो ऍक्सेप्ट करू लागलाय ना की हो बाबा मीच क्रिएटर आहे, मीच आहे, तो स्टेज थ्री ला आलेला आहे, लक्षात घ्या. स्टेज फोर काय, बीइंग कॉन्शियसनेस. मग meditation or any other spiritual practice by choice. By choice, तुम्हाला चॉईस आहे. आता सगळं कळलंय, सगळ्या meditation चे प्रकार बघून झालेत, इकडचे झाले, तिकडचे झाले, तिकडचे झाले. आता विचार करायचा आपल्याला की मला कुठलं आवडतं, व्हेअर I resonate. म्हणून तर सांगितलं काल सगळे डायमेन्शन फिरून आला, कुठं रेझोनेट होते असं वाटतं. फाईव्ह डी काही चुकीचं नाहीये, फाईव्ह डी पण चांगलं आहे, पण त्याची तयारी आता आपल्याला कशी केली पाहिजे ते कळलं पाहिजे ना, आणि फॅक्ट स्वीकारल्या पाहिजेत. आता हे जे आहे व्हेअर एम आय, म्हणजे व्हेअर एम आय रेझोनेट, कुठलंही मंगल मॅडम सांगतायत मला पटतंय का?
रेझोनेट होतंय का हा विचार केला पाहिजे कॉन्शियसली. कारण मी सांगेल ते काय खरं नाही, काय तुम्हाला पटणार नाही. प्रत्येकाच्या अवस्था आहेत, काहींना पटतं काहींना नाही पटत. मग कोणी लोअर स्टेजला असलं तर हायर स्टेजचे विचार पटणारच नाहीयेत. मग वननेस जेव्हा दुसऱ्यांसाठी काम करायला लागतो तेव्हा वननेस येतो. आणि हे खरे इंडिकेशन्स. अरे तुम्ही काय मी काय सेम, चला तुम्हालाही घेऊन, म्हणजे आपण आपल्या रहस्य सांगतो, यशाची रहस्य सांगतो, नाही तर मग शेअर करत नाही. नको जेलसी अजूनही होतं ना अनुभव सांगताना, नको नको नको. मग मला काही अनुभवही देतात, हो मॅडम असं झालं, फ्लॅट बुक केला, त्यांना कळलं त्यांनीच हे केलं भाड्याने, असं काही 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 अनुभव आहेत. म्हणजे मला येतात काही साधक सांगतात. तर I am one with God, no sense of separation. म्हणजे कालचे ध्यान प्रकार की अरे मी क्रिएटर आहे, मला विष्णू दिसत नाही तर विष्णू मी आहे आणि मी माझं सगळं संचालन, मी सृष्टी संचालित करत आहे. म्हणून काल तुम्हाला तुमच्या अनुभवावरून लगेच खेचून कडक शब्दामध्ये, काही वेळेला कडक शब्द दिले की लवकर पटतं. बऱ्याच जणांनी सांगितलं मॅडम आत्ताशी करत ते कळलं कसं घ्यायचं ध्यान. फोन पण झाले काल, होतात अजून फोन होतात, अजून पर्सनल मेसेज चालूच आहे, ते काही थांबणार नाही. आणि तो जे जेव्हा ते बदल होतील त्यावेळेला चेतना वाढणार आहे. तर हे कळलं मग, अरे नाही हे ध्यान असं घ्यायचंय. मग ह्याच्यामध्ये I am with God म्हणजे मी गॉड आहे, बस मीच येतो, सगळा करता करिता मीच आहे ना. मग हा भाग स्टेजला आलो आपण, being consciousness, I am the being, I am म्हणजे हे सगळं मी करत आहे, सगळं सृष्टी सृजन होत आहे, प्रत्येक क्षणाला निर्माण होतीये, प्रत्येक क्षणाला नष्ट होते. आणि विपश्यनेत हेच होतं, विपश्यनेत चेतना वाढते, कॉन्शियसनेस वाढतो. कसा वाढतो? तर पहिल्यांदा सगळं शरीराला बघायला सांगतात ते. तीन दिवस तर नुसता नाकाचा प्रदेश एवढाच ध्यान करायचं, आनापानसती ध्यान, श्वास बघायचा, श्वासाला बघायचं आणि इथे काय काय होतंय बघायचं, संवेदना हे काय आहेत तिथे. तर जाणीव वाढायच्या, चेतना वाढण्याचेच प्रॅक्टिस, पण स्लो आहे. विपश्यना खूप स्लो प्रोसेस आहे, पण सगळ्यांनी एकदा केलीच पाहिजे. आपण जे करतो ते हाय फास्ट टेक्निक्स करतो, किंवा आता जे काही ऊर्जा आहे ती खूप हाय फास्ट आहे, एकदा केली बास होणार आहे. तर हे तीन दिवस हेच काय होतं इथे, गुदगुल्या होत आहेत, गरम होत आहे का थंड वाजतंय. आणि मग तीन दिवस झाल्यावर हळू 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 मग बघा डोक्यापासून चाचपडत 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 जायचं, पूर्ण पायाच्या नखापर्यंत चाचपडत जायचं. कुठं काय होतंय मला, कुठं ताण आहे, मला कुठं गुदगुले आहेत, कुठं थंड आहे, कुठं पिंचिंग होतंय, कुठं खाजतंय, कुठं दुखतंय.
हे सगळं बघायला लावतात सारखं तेच, क्षणाक्षणाला बघायचं, क्षणाक्षणाला बघायचं, श्वास घ्यायचा बघायचा. आणि मग काय करायचंय पुढं, म्हणजे ही जाणीव आहे, लक्षात घ्या. ज्या वेळेला आपण आपल्या आतमध्ये बघायला लागू त्यावेळेला चेतना खरा विकास करायला लागणार आहे. जर आपण इकडं बघू मला हे नाहीये, ते माझ्याशी तसं वागतात, तो माझ्याशी तसं वागतो, माझं कोणी ऐकत नाही, मला हे, तोपर्यंत आपला चेतनेचा प्रवास इथेच राहणार आहे आपण, इथेच. मग पुढची स्टेज, आता पेन आली, आता बघा मी ध्यान करते आणि माझी मान खूप अवघडली, बघायची माझी कुठं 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 कुठं, म्हणजे तिथे असं हे काय करायला लावतात ते सगळा स्कॅन करायला लावतात सगळ्या शरीरातला भाग. आता मी इथे आले ह, आता माझी मान अवघडली बघा, खरंच अवघडली, <laughs> तुम्हाला सांगते, कंटिन्युअस माझं काम चालू असतं. मग ही आता माझी अवघडली, ती बघायची, बस फक्त बघायची. मी इथं आहे, मी इथे नाहीये, मी इथे आहे, बघायचं हे जरा जड झालंय, मग हलवायची का नाही हलवायची, मग काय करायचं, वाईट वाटून घ्यायचं, आता हे अवघडलं, काय माझ्या मानेला झालंय काय माहिती, आता एक्सरे काढावा का, काय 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 ना, काही नाही विचार, ना सुख ना दुःख. अरे वा, इथे किती सुंदर वाटायला लागलंय, अरे वा मस्त मस्त ऊर्जा वाहतीये, अरे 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 आज्ञाचक्र ट्रिगर व्हायला लागलंय, अरे वा मस्त मस्त मस्त. नाही, काही नाही, तटस्थ राहायला शिकवतात, ना दुःख ना सुख, बघा फक्त बघा. आणि मग दुःख असेल, मान अवघडलेली असेल, आपण काही क्षण तिथे बघत राहायचं, क्षणार्धात ते दुखणं बंद होतं, इतर वेळेला होणार नाही. आपण आता बघतोय meditation मध्ये दुखतोय, अरे माझं खूप दुखतंय, हलवलंय, तरी परत दुखणार, परत थोड्या वेळाने दुखणार, असं होत राहतं. पण ज्यावेळेला आपण इथे तटस्थनी बघतो ना, लगेच क्षणार्धात दुखणं थांबतं आणि परत दुखणं येतच नाही त्या meditation मध्ये, परत नाही होत ते, बघा तुम्ही करून, मग दुसरीकडे काहीतरी होतं. पण मग ते काय होतं, आणि मग हे दुखणं तर थांबतच, पण आपल्याला कळतं की इथे काय साठवलं होतं, कुठला विचार साठवला होता, काय दुःख होतं आयुष्यातलं, अरे दहा वर्षापूर्वी हे झालतं, असं तो विचार जाताना आपल्याला कळतो. म्हणजे ते क्लिन्झिंग होतं, ते जे साठवलंय ना ते क्लिन्झिंग होतं. तर हे आपल्याला कळलं पाहिजे. चला आता ध्यान करूयात, उद्या उरलेलं बघूयात, कारण मी सांगत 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 जातीये, हे खूप महत्वाचं आहे. या चार स्टेजेस जरी लक्षात ठेवल्या तरी चेतना कशी वाढवायची. आता इथे बीइंग विथ गॉड, आणि हे बघा अं, इथे these self realize being sense their absolute oneness with the source and have no sense. म्हणजे सोर्स बरोबर कनेक्शन करायचं, हायर सोर्स बरोबर, आपल्या हायर सेल्फला कनेक्ट होणं हे सुद्धा हायर चेतनेचं लक्षण आहे. आपण ते सगळं करतोय आता. आणि मग या चेतनेच्या प्रवासाचा विचार करून फाईव्ह डी ला जायचंय, सिक्स डी ला जायचंय, हे सगळी तयारी करावी लागणार आहे. उद्या बघू. आता आपण meditation करूयात. चला meditation.
एक पाच मिनिटं करू आणि
चला, शांत डोळे मिटून घ्या. पूर्ण शरीराचे पूर्ण सातही auralayer पंचकोश शुद्धीकरण करत आहोत. अजून चेतनेच्या वेगळ्या वेगळ्या डायमेन्शन्स मध्ये कॉन्शियसनेस प्रवास सुरू झाला आहे. मानवी चेतनेच्या पलीकडे मी जात आहे. डिव्हाइन प्रकाश सेंट्रल सन पासून येत आहे. भावना, विचार, मत सगळे सगळे जळून खाक झाले आहेत. येणाऱ्या शरीराची शुद्धी मी केली गेली आहे. पूर्ण माझे पॅटर्न्स डिझॉल्व्ह होऊन मी आता हायर फ्रिक्वेन्सीला असते. माझी चेतना आता पाचव्या आयामात आली आहे. ते आता मी असते. भ्रामक जीवनाच्या भूमिकेतून मी खूप पलीकडे आली आहे. माझ्या शाश्वत आणि अमर स्वरूपाची मला जाणीव झाली आहे. सुरू झाला आहे. आता अधिक आणि अधिक.
चला.